माझी मराठी कविता ह्या साक्ष जीवनाची सादर करतो आहे. चलूया ह्या साक्ष जीवनाची. ह्या विशाल वाळवंटात ह्या विशाल वाळवंटात निवडुंग फूल नजरेला येणे ह्या विशाल वाळवंटात निवडुंग फूल नजरेला येणे क्वचितच आढळल्यास क्वचित क्वचित आढळणारा विषय, परंतु मनाला होणारी हर्षिता परंतु मनाला होणारी हर्षिता ह्याला काही सीमा नसते. परंतु मनाला होणारी हर्षिता ह्याला काही सीमा नसते आणि ती सुखद हर्षिता आणि ती सुखद हर्षिता जीवनाला आकार देत असते आणि ती सुखद हर्षिता जीवनाला आकार देत असते एका अनमोल आठवणीची एका अनमोल आठवणीची ती सहज विसर विसरणारी नसते. ती सहज विसरणारी नसते. हृदयाच्या कप्पात हृदयाच्या कप्पात तिला भरताना हृदयाच्या कप्पात तिला भरताना ती रोज आठवणीची असते. हृदयाच्या कप्पात तिला भरताना ती रोज आठवणीची असते. निवडुंग फूल, एक निवडुंग फूल, निवडुंग फूल. जीवनातील त्या आठवणी जीवनातील ह्या आठवणी इतिहास इतिहास भिंतीवर कोरताना जीवनातल्या ह्या आठवणी इतिहास भिंतीवर कोरताना प्राचीन इतिहास भिंतीवर प्राचीन इतिहास भिंतीवर हातात हात घालून बसल्यावर हातात हात घालून बसल्यावर प्रेमाची ती जीवनसोबत प्रेमाची ती जीवनसोबत प्रेम संदर्भ प्रेम संदर्भ शोभित शोधित असते. प्रेमाची ती सोबत प्रेम संदर्भ शोधित असते. विश्वास भावनेची विश्वास भावनेची सत्यनिष्ठा विचारधारेची सत्यनिष्ठा विचारधारेची प्रामाणिक अंतःकरणाची प्रामाणिक अंतःकरणाची विशेष विश्वशांतीची विश्वशांतीची ती तो सुखद ती सुखद अनुभूती देत असते. विश्वशांतीची बुद्धविहारातील प्रवेश बुद्धविहारातील प्रवेश ती सुखद अनुभूती देत असते. बुद्धविहारातील प्रवेश ती सुखद अनुभूती देत असते. ह्या साक्ष जीवनाची ह्या साक्ष जीवनाची ह्या साक्ष जीवनाची.